सत्य आणि स्पष्ट बोलणारा लोकांना कडू वाटत असला तरीही तो धोकेबाज मात्र नक्कीच नसतो. कोणताही सल्ला घेताना कायम स्पष्ट वक्त्याकडूनच घ्यावा, कारण तोच तुम्हाला योग्य सल्ला देत असतो. गोडबोल्या व्यक्तीकडून कधीही सल्ला घेऊ नये, कारण गोड बोलून ती व्यक्ती तुम्हाला कायम चुकीचाच सल्ला देत असते. रोजचा उगवणारा दिवस हा शेवटचा दिवस असं समजून जगा व उगवणारा प्रत्येक दिवस नवी सुरुवात करून जगा. म्हणजे आयुष्याकडून जास्त अपेक्षा राहत नाहीत व नसलेल्या गोष्टींची मनात खंतही राहत नाही. आपल्या सोयीचा विचार करून जोडलेली नाती ही कधीच शेवटपर्यंत टिकत नाहीत, कारण अशा नात्यात आपलेपणा कमी असतो आणि स्वार्थ जास्त असतो, म्हणून ती कधीच टिकत नाही. आयुष्यात चार दिवस हे दुःखाचे, अडचणीचे आले म्हणून खचून जाऊ नका, कारण दुःख हे कधीही एकटं येत नसतं. दुःखाबरोबर सुखाचेही दिवस पाठोपाठ येतच असतात. फक्त आपण दुःखाशी दोन हात केले तरच सुख हे लवकर येते. माणसाच्या मनातील दुःखाचं खरं कारण हे माणसाच्या मनातच असते. जसे मन विचार करत असते तसेच माणसाला आपण सुखी किंवा दुःखी आहोत असा भास होत असतो. जर सकारात्मक विचार केला तर सुख आहे असंच वाटतं. नकारात्मक विचार केला तर आपण जगातील सगळ्यात दुःखी व्यक्ती आहोत असं वाटत असतं. दुसऱ्यांच्या सुखासाठी प्रामाणिक प्रयत्न करणारी माणसं आयुष्यात कधीच एकटी नसतात. कष्ट करायला कधी घाबरू नका, कारण उद्याच्या यशाच्या झाडाचे फळ हे आज तुम्ही केलेले प्रामाणिक कष्टाचेच बीज आहे. नात्यांची आणि माणसांची जाणीव असेल तर परकी माणसेही सहज आपलीशी होतात, पण जर नात्यांची आणि माणसांची जाणीव नसेल तर आपली माणसेही परकी व्हायला वेळ लागत नाही. इतरांना आपल्या फायद्यासाठी वापर करून खाली खेचणारा माणूस हा कधी ताकदवान असू शकत नाही, पण जो कोणाला खाली खेचण्यासाठी नाही तर मदतीचा हात देणारा हा खरा ताकदवान असतो. क्षण सुखाचे असो वा दुःखाचे, आठवणींचे पान पलटताना बोटांना डोळ्यातील अश्रूंचीच साथ असते. जर प्रत्येकजण तुमच्याबरोबर राहून आनंदी असेल तर नक्कीच आयुष्यात तुम्ही खूप तडजोड केलेले आहेत, आणि जर तुम्ही सर्वांबरोबर राहून स्वतःला आनंदी समजत असाल तर निश्चितच तुम्ही लोकांच्या अनेक चुकांकडे कटाक्षाने दुर्लक्ष केले आहे. आयुष्याकडे सर्वच प्रश्नांची उत्तरे कधी मागायची नसतात, कारण काही प्रश्न असेही असतात जे अनुत्तरित राहिलेलेच योग्य असतात. कारण काही प्रश्नांची उत्तरे ही माणसाच्या आयुष्यावर परिणाम करत असतात, म्हणूनच ते अनुत्तरित राहणे फायद्याचे असते. काही प्रश्नांची उत्तरे भले आपल्याला माहीत असले तरीही आपलं शांत राहणं त्यावेळेस फायद्याचं ठरतं. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.